नमस्कार, शोभा विजय किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये पुदिन्याची चटणी पाहणार आहोत. तर ह्या एकाच एक बेसिक चटणी जी वर्षभर टिकणारी आहे आणि त्यापासून 4 ते 5 बेसिक चटण्या बनवणार आहोत. त्याही आपल्या 15 ते 20 दिवस अतिशय छान टिकतात. तर त्यासाठी एक मूठ कोथिंबीर, एक मूठ पुदिना, तशी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 5 ते 7, एका लिंबाचा रस, लसूण पाकळ्या 7 ते 8, 1 इंच आलं, साखर घेतली 1 चमचा, काळं मीठ चवीनुसार, सेंधव तसेच आपलं रेग्युलर मीठ अर्धा लहान चमचा. तर एक मिक्सर भांडे घेऊन त्यामध्ये पुदिना घेतलेला आहे एक मूठभर आणि कोथिंबीर घेतलेली आहे काड्यांसकट, जे काही देठ असतात त्यासकट. तर ही कोथिंबीर पुदिना स्वच्छ धुवून नितळून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चवीनुसार घेणे. इथे मी 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या तिखट आहेत बऱ्यापैकी. तर त्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीचे प्रमाण ठेवू शकता. तर ह्यामध्ये लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी 8 ते 9 आणि 1 इंच आलं घेतलेले आहे. तसेच इथे तुम्ही एक लिंबाचा रस घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पुदिना व कोथिंबीरचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तशी ते सेंधव मीठ घेतलेले आहे अर्धा लहान चमचा आणि हे रेग्युलर मीठ घेतलेले आहे अर्धा लहान चमचा. सेंधव मिठाने म्हणजे जे काळं मीठ असते त्याने एक छान मस्त चटणीला चव येते. आणि 1 चमचा साखर, तसेच भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतली 1 लहान चमचा, हिंग घेतलेला आहे पाव लहान चमचा. आणि चटणीचा आपल्या हिरवाच रंग राहावा त्यासाठी इथे मी काही आईस क्यूब घेतलेले आहेत. इथे तुम्ही थंड पाण्याचा वापर केला तरीही चालेल. तर इथे आईस क्यूबने किंवा थंड पाण्याने चटणीला हिरवागार रंग तसाच राहतो, अजिबात चटणी आपली काळी पडत नाही. तर इथे पाहू शकता मिक्सरला छान वाटून झाल्यानंतर पाहू शकता चटणीचा हिरवागार रंग अतिशय सुंदर दिसत आहे. ही पुदिना चटणी बेस आहे पुदिना चटणीचा. तर हा बेस तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. जर वर्षभर स्टोअर करून ठेवणार असाल तर डीप फ्रीझरमध्ये ठेवा आणि जर 4 किंवा 5-6 महिने जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायची आहे तर तुम्ही नॉर्मल फ्रीजमध्येही तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. अतिशय छान राहते 6 ते 7 महिने. तर ह्या चटणीपासून 4 प्रकारे 4 ते 5 चटण्या बनतात. इथे पाहू शकता 2 चमचे खारी बुंदी टाकूनही तुम्ही ही चटणी बनवू शकता किंवा नायलॉन शेव 2 चमचे किंवा त्या जागी तुम्ही कोणतेही फरसाण घेऊन ही चटणी करू शकता. तसेच इथे भाजकं डाळवं घेतलेलं आहे 2 चमचे, त्या जागी तुम्ही डाळवं किंवा भाजलेले शेंगदाणे घेऊन जर ही चटणी केली तरीही अतिशय चविष्ट लागते. तसेच तुम्ही दही पुदिना चटणी करू शकता. तर 2 चमचे दही टाकून ही चटणी पुदिना चटणी तयार होते. तर हे 4 किंवा 5 व्हर्जन तुम्ही ह्यातील कोणतेही जिन्नस जरी घालून ही पुदिना चटणी बनवू शकता. पण हा जो बेसिक पुदिना चटणीचा बेस आहे तोही अतिशय टेस्टी लागतो.
पण बऱ्याच हॉटेलमध्ये किंवा कोणत्याही ठेलेवाल्याकडे जर तुम्ही बघितलं तर पुदिना चटणीमध्ये अशा प्रकारे खारी बुंदी किंवा नायलॉन शेव, भाजके डाळवं, शेंगदाणे किंवा दही वापरून अशा प्रकारे पुदिना चटणी बनवली जाते. तर तुम्हीही अशा प्रकारचे जिन्नस टाकून जर पुदिना चटणी बनवली तर अजून टेस्टी किंवा दाटसर बनते. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.